यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा एम एच एकोणतीस मीडिया या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एम एच एकोणतीस मीडिया, बातमी आपल्या गावाची.
शेतकऱ्यांच्या हक्कासाठी राष्ट्रीय किसान मोर्चाचे निवेदन. बाजार समितीने हमीभावानेच खरेदी करण्याची मागणी. आर्णी येथील कार्यालयामध्ये दिले निवेदन. सोयाबीन, कापूस यांसह सर्व शेतमालाची खरेदी शासनानं घोषित केलेल्या किमान आधारभूत किमतीने करावी या मागणीसाठी राष्ट्रीय किसान मोर्चा, भारत मुक्ती मोर्चा व सहयोगी संघटनांनी एकत्र येत कृषी उत्पन्न बाजार समिती सचिवांना निवेदन सादर केलंय. गेल्या सत्तर ते पंच्याहत्तर वर्षांपासून कृषी उत्पन्न बाजार विपणन व्यवस्था बाजार समिती, जिल्हाधिकारी कार्यालय आणि पणन महामंडळ या तीनही स्तरांनी शेतमालाच्या योग्य आणि पारदर्शक विक्रीबाबत अपेक्षित काम न केल्याने आज शेतकऱ्यांच्या समस्या गंभीर बनल्या असल्याचा मुद्दा निवेदनात मांडण्यात आलाय. शेतमालाला योग्य भाव न मिळाल्याने आत्महत्याचं प्रमाण भयावह वाढत असून ही स्थिती बदलण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची गरज असल्याचं मोर्चाने स्पष्ट केलंय. निवेदनात महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन अधिनियम एकोणीसशे त्रेसष्ट मधील नियम बत्तीस घ चा उल्लेख करत बाजार समिती क्षेत्रामध्ये एम एस पी पेक्षा कमी दरानं शेतमालाची खरेदी होणे यासाठी आतापर्यंत कोणती उपाययोजना करण्यात आली आहे याची माहिती संबंधित अभिलेखांसह देण्याची मागणी करण्यात आली. सध्या सोयाबीनचे मोठ्या प्रमाणात एम एस पी पेक्षा कमी भावानं व्यवहार चालू असल्यानं शेतकरी आर्थिक अडचणीत येत असल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. बाजार समितीच्या परिसरामध्ये तात्काळ शासकीय हमीभाव खरेदी केंद्र सुरू करावे अशी मागणी ठाम मागणी संघटनांनी केली आहे. तसेच संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना ही मागणी लेखी स्वरूपात पाठवून त्याची प्रती कार्यकर्त्यांना द्यावी अशी ही विनंती यावेळी करण्यात आली आहे. ही माहिती राष्ट्रीय किसान मोर्चाचे आर्णी तालुका अध्यक्ष सतीश कांबळे यांनी दिली. निवेदन सादर करतावेळी रवींद्र मनवर, मधुकर हटकरे, भुवन मुनेश्वर, रामपाल मडावी, अशोक मेश्राम, सरीपुत्र भगत, विकास जाधव, चिराग पवार, आरती पवार, ओम जाधव, ईशांत राठोड यांसह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एम एच एकोणतीस मीडियासाठी इरफान रजा प्रशिक, मुनेश्वर, आर्णी.